नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती काय आहे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी घ्यावं लागेल.
आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे. सध्या सोयाबीनची विक्री वाढली आहे म्हणून सोयाबीनचा भाव या स्थितीत दिसतोय. पण येत्या पंधरा दिवसात म्हणजे एकोणतीस तारखेपर्यंत सोयाबीनची विक्री कमी झाल्यास सोयाबीनच्या बाजारभावात शंभर रुपयांची तेजी येऊ शकते. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान पोहोचण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. पण आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आता ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे या देशाचं सोयाबीन दाखल होणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारभाव तर दबावातच राहणार. म्हणजे मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती दबाव या ठिकाणी ओढावण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आपण जो प्रश्न केला की बाबा एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन विकावं की मग थांबावं, जर आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे चार हजार सहाशे मिळत असेल तर इथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. चार हजार सातशे चार हजार आठशेच्या भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन हे येणाऱ्या तेजीसाठी न रोखता आपल्या आर्थिक गरजेनुसार जर मध्यंतरी विकलं तर आपला होईल शंभर टक्के या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, या पद्धतीने एकोणतीस तारखेला काही ना काही सोयाबीनची विक्री करावी अशी माझी आपणास विनंती आहे, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.